पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांची एकशे सदतीसावी जयंती पंडित नेहरू विद्यालयात साजरी. कवलापूर येथील पंडित नेहरू विद्यालयात पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट अजितराव सूर्यवंशी, जनरल बॉडी सदस्य, रयत शिक्षण संस्था सातारा, तर प्रमुख पाहुणे म्हणून आझाद कॉलेज ऑफ एज्युकेशन साताराचे प्राध्यापक डॉक्टर एन डी धनवडे हे होते. एन डी धनवडे यांनी कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या लहानपणापासून ते रयत शिक्षण संस्थेची उभारणी, घडवलेले विद्यार्थी, स्वखर्चाने परदेशी पाठवलेले विद्यार्थी कसे घडवले, कोणकोणत्या अडचणींना तोंड द्यावे लागले, यावर मात कशी केली याबद्दल गोष्टी रूपाने सांगितले. कार्यक्रमाचं औचित्य साधून माजी विद्यार्थी विष्णू मोहिते यांची दैनिक सकाळचे सांगली आवृत्तीचे उपसंपादकपदी पदोन्नती झाल्याबद्दल शाळेच्या वतीनं सत्कार करण्यात आला. यावेळी माजी विद्यार्थी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी ते एकोणनव्वदच्या एस एस सी बॅचने बावन्न खुर्च्या शाळेत भेट म्हणून दिल्या. एस एस सी परीक्षेत प्रथम आलेला विद्यार्थी प्रमोद पाटील यास पाच हजाराचं बक्षीस देऊन त्याचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक प्राचार्य चंद्रकांत पाटील यांनी केले. याप्रसंगी सर्व सदस्य, स्थानिक स्कूल कमिटी, शाळा व्यवस्थापन समिती, शाळा व्यवस्थापन व विकास समिती, कौलापूरचे ग्रामस्थ विनायक सपकाळ, पर्यवेक्षक मुरलीधर पवार, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते.